ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी भूखंडधारकांचा मोर्चा स्थगिती, शिष्टमंडळ ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यात सकारात्मक चर्चा. कोथळी तालुका शिरोळ येथील गेली अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे गट नंबर अकरा शहाऐंशी मधील मंजूर दोनशे सत्तावीस प्लॉटधारक विविध मागणीसाठी कोथळी ग्रामपंचायतवर एक सप्टेंबर रोजी मोर्चा काढणार आहेत. पण आज ग्रामपंचायत व भूखंड बचाव कृती समिती यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन लवकरच गट क्रमांक अकरा शहाऐंशी मधील झालेले अतिक्रमण काढण्याची ग्वाही दिल्यामुळे मोर्चाला स्थगिती मिळाली आहे.
या चर्चेमध्ये अकराशे शहाऐंशी मधील चारी बाजूनी झालेले शेतीचे अतिक्रमण काढून रस्ता आखणी करून सांडपाण्याची व्यवस्था करण्यासाठी चर मारण्यात येईल. यासाठी कोथळी ग्रामपंचायत घटनास्थळी येऊन सर्व अडचणी दूर करून रस्ते आखणी करण्यात येईल अशी ग्वाही ग्रामसेवक राहुल नाईक, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांनी कृती समितीला दिल्याने मोर्चाला स्थगिती मिळाली आहे. यावेळी ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, भीमगोंडा बोरगावे, विजय खवाटे, उल्हास पाटील, शरद कांबळे, संदीप कांबळे, राजेश विभूते, विलास कोरवी, विधायक नदाफ, कृती समिती अध्यक्ष राजाराम कांबळे, उपाध्यक्ष आदम तिवडे, बांधकाम कामगार अध्यक्ष महेश कोळी, विजय कांबळे, अण्णाप्पा कोळी, भूपाल कांबळे, राजमती मिरजे, शांता परीट, मीराबाई कांबळे, सविता मगदुम यासह ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.